धो धो कोसळत असलेला पाऊस, दुथडी भरून वाहत असलेली नदी, धोकादायक साकवावरून मृतदेहाची अंत्ययात्रा. मृतदेहाला खांद्यावरून नेत असताना स्वतःचा तोल सांभाळत जीव मुठीत घेऊन चालावे लागते. जीवघेण्या प्रवासातून सुटका कधी होणार असा संतप्त सवाल. जर एखादी व्यक्ती मरण पावल्यास जंगल भागातून, खाच खळग्यातून, झाडाझुडपातून पायात काटे रुतवून घेत ती अंत्ययात्रा काढावी लागते. धो धो कोसळत असलेल्या पावसातून नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. अशा परिस्थितीत नदीपलीकडे जाण्यासाठी बांबूने बनवण्यात आलेल्या त्याच धोकादायक साकवावरून मृतदेहाला आपल्या खांद्यावरून स्वतःचा तोल सांभाळत जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे. खानापूर तालुक्यातील कृष्णापूर गावामधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. नागरिकांना पावसाळ्यात नदी नाल्याच्या एका बाजूनं दुसऱ्या बाजूला ये जा करण्यासाठी रस्ता नसल्याने या साकवाचा आधार घ्यावा लागतो. हा लाकडी पूल कधीही कोसळू शकेल अशा परिस्थितीत असून आपलं दैनंदिन कामे हे गावकरी करत असतात. मात्र या जीवघेण्या प्रवासातून आपली सुटका कधी होणार असा संतप्त सवाल खानापूर तालुक्यातील कृष्णापूर गावातील गावकरी प्रशासनाला करत आहेत. आपलं गाव कधी सुधारणार, मूलभूत गरजा कधी मिळणार या प्रतीक्षेत डोळे लावून ही मंडळी बसली आहेत. ही एक शोकांतिकाच म्हणावी लागेल. Bureau report, Tarun Bharat news, Belgaum.